Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. जत येथे छत्रपती शिवराय चौक येथे शिवरायांची जयंती विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. मुख्य चौकात शिवरायांचा भव्य मंडप उभारण्यात आला असून सकाळी दहा वाजता रायगडावरून ज्योत आणून ज्योतीचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रमसिंह सावंत, भाजपचे ब्रह्मानंद पडोळकर, भाजपचे चंद्रकांत गुड्डोडगी आदींनी शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी स्केटिंग व वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. लहान मुलांनी स्केटिंग व वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला. स्पर्धकांना बक्षीस वाटप करण्यात आले. जत शिवप्रेमींनी सकाळपासून दर्शनासाठी गर्दी केली. दुपारी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.